नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन सेगर. आज आपण माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक येथे एका उडीद या पिकाच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर या पिकासाठी अल्वेरा ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी स्प्रेसाठी दिलेली होती. तर या टेक्नॉलॉजीचा रिझल्ट कशा पद्धतीने ते आज आपण या दादाकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांसाठी ओळख करून द्या.
नमस्कार, मी सचिन शिंदे, उपळाई बुद्रुक, तालुका माढा.
बरोबर. तुमचा मोबाईल नंबर सांगता?
7741980995.
बरोबर. हे जे उडीदाचं पीक आहे, हे तुमचं किती एकराचं पीक आहे दादा?
हे 1 एकराचं आहे.
1 एकराचं आहे.
एक.
ह्याची तुम्ही लागण कधी केली होती?
हे 18 जूनला लागण केली.
18 जूनला लागण केली. 18 जून नंतर तुम्ही मला वाटतं 2 तारखेला काहीतरी सुप्रिमो आणि कॅल्शियम.
सुप्रीमो आणि कॅल्शियमचा एक स्प्रे घेतलाय.
एक स्प्रे घेतला होता. ह्या स्प्रेचा तुम्हाला काय फरक जाणवला तुमच्या पिकामध्ये?
जबरदस्त रिझल्ट झालाय. वाढ जबरदस्त झाली सुप्रीमो आणि कॅल्शियममुळे.
म्हणजे बघू शकता शेतकरी मित्रांनो, फुटवा.
वाढीच गुडघ्याच्या वर प्लॉट आहे. फुटवा जबरदस्त आहे.
फुटव्यांची संख्या आणि आता कळीसाठी तुम्ही रिबुस्टर आणि कॅल्शियम.
आणि दररोज पाऊस चालू आहे. पूर्ण पाऊस असून सुद्धा काळा भंगार प्लॉट आहे एकदम.
हो, ओके.
काळुकी आहे पूर्ण प्लॉटला.
पूर्ण म्हणजे पानाची रुंदी, कॅनॉपी,
पानाची रुंदी, पानाची साईज बेज नुसतं जबरदस्त पान आहे.
ओके.
पानाची साईज बघा कशी आहे.
म्हणजे तुम्ही ही जी जर्मन टेक्नॉलॉजी आहे ते वापरून ते खूप समाधानी आहात. याच्या पुढे आपलं एक रिबुस्टर म्हणजे कळी फ्लॉवरिंग जास्त होण्याचा त्याचा स्प्रे आहे, तर ते आता तुम्ही 2-3 दिवसामध्ये घेताल. पण पण इतर आपल्या भागामध्ये उडद पीक भरपूर आहे ह्या वर्षी, तर त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
हा, कळीचा स्प्रे घ्यायचा. हो. जबरदस्त प्लॉट आहे म्हणते, काय केलंय म्हणतात लोक.
लोक होऊन विचारतात.
लोक विचारतात काय केलंय प्लॉटसाठी.
ओके. मग तुम्ही त्यांना सांगताय का बाबा असं अशा?
हा, सांगितलं की ॲलोरॉन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी वापरून रिझल्ट असा आहे.
म्हणजे वाढ खूप जबरदस्त होते.
वाढ जबरदस्त आहे.
बरोबर. आता म्हणजे एकंदरीत ही जी टेक्नॉलॉजी आहे ही सर्व शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
वापरायला पाहिजे, जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे. ओके.
टेक्नॉलॉजी जबरदस्त आहे.
दादा, तुम्ही जो तुमचा 1-2 मिनिटासाठी आम्हाला वेळ देऊन तुमचा जो अनुभव तुम्ही शेअर केला त्याबद्दल तुमच्या आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हो.